निकाल आहे आपला राज्यामध्ये प्रशांत किशोरांचा पण आता सर्वे आलेला आहे. त्यांनी म्हटलं की यंदा सुद्धा भाजपचं सरकार येईल, मात्र 400 पार न होता 300च्या आसपास कुठेतरी जागा येतील. तर दुसरीकडे उत्तर महाराष्ट्रातल्या जागांचा पण त्यांनी निकाल दिलेला आहे. काय वाटतं भाऊ, काय होईल?
मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे. आता अनेक लोक, अनेक सर्वे एजन्स्या इकडे असं होईल, तिकडे तसं होईल, 400 पार होतील, 375 होतील, 350 होतील. मला वाटतं आता किती दिवस राहिले, तर 4-5 दिवस राहिलेले आहेत, पण त्याची वाट बघावी आणि त्यावेळेला आपण बघू कोणाचं बाकीत खरं झालं, कोणाचं खोटं झालं.
भाऊ, जळगाव लोकसभेचा एक अहवाल आहे, एक रिपोर्ट आहे की करण पवार या ठिकाणी विजय होतील असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे तुम्ही 5 लाखांच्या लीडचा अहवाल केला, आव्हान दिलं होतं.
चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आता सगळ्या या बातम्या किंवा हे सगळे निराधार सगळ्या गोष्टी, हे भविष्यकार, याच्यापेक्षा 4 तारखेला आपण भेटू ना, मग तुम्ही मला सांगा कोण निवडून आलं, कोण पडलं म्हणून आपण बोलू त्या विषयावर.
नाही, तुमचा काय कौल सांगतो भाऊ, जनतेचा कौल काय सांगतो आतापर्यंत?
आता मी सांगितलं जळगाव, रावेर, महाराष्ट्रात उच्चांक मतं राहतील आमचे.
नाही, जागा किती आहे उत्तर महाराष्ट्रात
कुठे आहे? सर्वच्या सर्व 6 जागा BJPच्या आहेत, 6च्या 6 जागा निवडून आता लिहून घ्या, हे नोट करून घ्या.
आणि
6च्या 6 जागा BJP. सगळ्यात जास्त चांगला निकाल जो आहे राज्यामध्ये हा उत्तर महाराष्ट्रात या ठिकाणी देईल.
देशात भाऊ, देशात
देशामध्ये काय मोदीजी पुन्हा पंतप्रधान होणार आहेत जोरदार.
जागा?
आता तुम्ही आता भविष्यकारासारखं मला विचारू नका की हात बघा आणि सांगा जागा किती येतील म्हणून. आता तुम्ही बघा काय होतं, स्पष्ट बहुमत आम्हाला मिळेल, मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी खासदार आमचे निवडून येतील आणि मोदीजी या देशाचे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. आणि आपण जे म्हटलं की सुपर पॉवर, एक महाशक्ती म्हणून देशाला आपल्याला पुढे न्यायचं आहे, विकसित भारत करायचा आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व देशवासियांनी ठरवलेलं आहे की मोदीजींना पुन्हा पंतप्रधान या ठिकाणी करायचं आहे.